मी आज राजसाहेबांची भेट घेतली, त्यांचा आशीर्वाद घेतला आहे आणि आज आपल्याला माहिती आहे आज शेवटचा दिवस आहे अर्ज भरायचा, आज अर्ज भरतोय.
कोकण पदवीधर मतदारसंघातनं मनसेकडनं सुद्धा अर्ज केला दाखल केला जाणार आहे आज. त्याच्या बाबतीत काही चर्चा झाली तुमची राज ठाकरेंशी? कारण का महायुतीत आता तुम्ही एकत्र आहात,
मी या इकडे खरं तर आज मी अर्ज भरतोय म्हणून राजसाहेबांचा आशीर्वाद घ्यायला आलो होतो आणि साहेबांचा आशीर्वाद घेऊन आता अर्ज भरायला चाललेलो आहे.
त्यांचं सहकार्य मागितलं.
मी त्यांचा आशीर्वाद मागितला आणि आशीर्वाद घेऊनच चाललो आहे.
सर, लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांचा फॅक्टर खूप महत्त्वाचा ठरला. त्यांच्या देखील मनसे मनसैनिकांची मतं खूप महत्त्वाची ठरली उमेदवारांच्या पाठीशी. कोकण पदवीधर च्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यासाठी फॅक्टर हा कितपत महत्त्वाचा ठरेल? मतं विभाजित होतील का?
नाही, खरं तर प्रत्येक निवडणूक ही त्यांची एक थिअरी असते आणि त्याच्यामुळे निश्चितपणे महायुती एकत्र असणं हे गरजेचंच आहे आणि त्याच्यामुळे महायुती एकत्र राहील असाही मला विश्वास आहे.
दुसरा एक प्रश्न, ज्या पद्धतीनं मनसेकडनं आज अर्ज दाखल केला जाणार आहे त्याच्या बाबतीत काही बोललाय की एक मदत असावी किंवा मनसे हा अर्ज मागे घेऊ शकते या भेटीनंतर?
नाही, मी मुळात तुम्हाला परत सांगतोय, <laughs> तुम्ही गोल गोल फिरून त्याच प्रश्नावर येत आहे म्हणून मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय. मी आमचे बरेच वर्षाचे संबंध आहे साहेबांबरोबरचे. मी आज राज साहेबांचा आशीर्वाद या इकडे घ्यायला आलो होतो आणि आशीर्वाद घेऊन चाललेलो आहे.
मन
सर, या आजच्या भेटीमध्ये नेमके कोणकोणत्या विषयांवरती चर्चा झाली? कारण.
धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.